Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
शेतातील पाईपलाईन फोडून 3 लाखांचे नुकसान केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथे हा गंभीर प्रकार उजेडात आलाय. या प्रकाराबाबत आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथे शेतातील पाईपलाईन उकरून फोडल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणाबाबत तब्बल 3 लाख रुपयांचे नुकसान झाल्याबाबत आटपाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत फिर्यादी मारुती बाबूराव राजगे, वय 63 वर्षे, राहणार गोमेवाडी, सध्या राहणार मुंबई खारघर यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. राजगे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपींनी गोमेवाडी येथील आपल्या शेतात घुसून पाईपलाईनची तोडफोड केली. या तोडफोडीत सुमारे 3 लाखांचे नुकसान झाले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार राजगे यांनी आरोपी राहुल गजानन कुलकर्णी, गजानन उर्फ निलेश विलास देशपांडे आणि निशा निलेश देशपांडे, सर्वजण राहणार गोमेवाडी, यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. यावेळी जेसीबी क्रमांक MH 10 EK 6022 तसेच दोन ट्रॅक्टरच्या मदतीने शेतातील पाईपलाईन फोडल्याच्या प्रकरणात आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकाराबाबत दोन्ही गटात वादावादी झाली आहे. त्याचे काही व्हिडिओ देखील समोर येऊ लागले आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून गुन्ह्यात वापरलेली जेसीबी आणि ट्रॅक्टर जप्त करण्याची पोलिसांची कारवाई सुरू आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.